नमस्कार मित्रांनो, तर Shree Education या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नगर परिषदमध्ये टॅक्स असिस्टंटचे झालेले पेपरचे GK 15 question पाहणार आहोत. तर नगर परिषदमध्ये टॅक्स असिस्टंटचे 27/10/2023 झालेले आपण आज त्याच्या पहिला आपण shift-2 चे प्रश्न पाहिले होते. आज आपण पाहणार आहोत shift-2 चे प्रश्न. तर चला तर मग सुरुवात करूया आजचा पहिला प्रश्न. तर आजचा पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 21 खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर अनुच्छेद 21 हा जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण याच्याशी संबंधित आहे. अल्पसंख्याक हिताचे संरक्षण, तर अल्पसंख्याक हिताचे संरक्षण हा अनुच्छेद येतो 29, म्हणजे आर्टिकल 29 मध्ये अल्पसंख्याकच्या हिताचे संरक्षण बद्दल माहिती दिलेली आहे. संघ आणि संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, तर संघ आणि संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य हे आर्टिकल 19 मध्ये येतं. तर आर्टिकल 19 मधल्या 1 मध्ये संघ आणि संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे. माणसाच्या वाहतुकीवर बंदी आणि सक्तीची मंजुरी, तर माणसाच्या वाहतुकीवर बंदी हा जो दिलेला आहे तर ते दिलेला आहे आर्टिकल 23 मध्ये. आणि जी सक्तीची मजुरी जी दिलेली आहे बालकावर, तर ती दिलेली आहे आर्टिकल 24 मध्ये. आणि माणसाच्या वाहतुकीवर बंदी आणि सक्तीची मजुरी हे 23 मध्ये दिलेलं आहे. आणि बालकावर सक्ती ची मजुरी जी 14 वर्षाच्या खाली जे मजुरी आहे तर ते दिलेलं आहे आर्टिकल 24 मध्ये. प्रश्न पाहूया. 17व्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने बीजेपी किती जागा जिंकल्या होत्या? तर बीजेपीने 17वी जी लोकसभा झाली होती 2019ला, तर 17वी लोकसभा झाली होती 2019ला, तर इथे विचारलं आहे 2019ला बीजेपीने किती जागा जिंकलेल्या होत्या 17व्या लोकसभेमध्ये? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, म्हणजेच 303 जागा ज्या आहेत त्या बीजेपीने 17व्या लोकसभा निवडणुकीत जिंकलेल्या होत्या. आणि 17व्या लोकसभा निवडणुकीचे जे अध्यक्ष जे होते ते ओम बिर्ला होते. ओम बिर्ला हे जे अध्यक्ष होते 17व्या लोकसभेचे. आणि जी आता 2024 ला आहे ती 18वी लोकसभा असणार आहे.
प्रश्न क्रमांक तिसरा, 2011च्या जनगणना अहवालानुसार Maharashtra राज्यात नोंदविलेले लिंग गुणोत्तर किती आहे? तर लिंग गुणोत्तर म्हणजेच प्रति हजार पुरुषामागे स्त्रियांची संख्या किती आहे? तर याचं उत्तर येतं 929, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2. तर 929 स्त्रियामागे हजार पुरुषामागे 929 स्त्रियांची संख्या आहे. तर याला लिंग गुणोत्तर असं म्हणतात. तर ते 2011च्या जनगणनेनुसार 929 एवढं होतं. प्रश्न क्रमांक चौथा, प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये दिलेला आहे, भारतात अंदमान आणि निकोबार बेटे, मन्नारचे आखात, लक्षद्वीप आणि कच्छच्या आखातात किती प्रवाळ बेटे आहेत? तर प्रवाळ बेटांची संख्या विचारलेली आहे. तर इथं आहे ऑप्शन क्रमांक 4, 4 प्रवाळ बेटा आहेत. पंचायत अधिनियमाच्या अनुसूचित क्षेत्राचा विस्तार तरतुदी कोणत्या वर्षी लागू झाल्या? तर याचं उत्तर आहे 1996. तर 1996 ला पंचायत अधिनियमाच्या अनुसूचित क्षेत्राच्या विस्तार तरतुदी लागू झाल्या. प्रश्न क्रमांक सहावा, मे 2023 मध्ये युरोपियन युनियनमधील EU कोणता देश 2026 पासून सर्व अल्कोहोल उत्पादनावर त्यापासून होण्याच्या जोखमीच्या इशाऱ्यांसह त्याच्या सेवन आणि आरोग्याच्या जोखमीविषयी सर्वसमावेशक खूणचिठ्ठी लावलेली असेल याची खात्री करणारा पहिला देश बनेल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आयर्लंड. तर आयर्लंड हा असा 2026 मध्ये पहिला देश बनणार आहे. प्रश्न क्रमांक सातवा, 29 मे 2023 रोजी इस्रो GSLV F-12 ने यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेल्या उपग्रहाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक फर्स्ट NVS-01. तर हे त्याचं नाव आहे. प्रश्न क्रमांक आठवा, IPCC ने Intergovernmental Panel on Climate Change हवामान बदलावरील आंतरशासकीय पॅनल 28 फेब्रुवारी 2022 रोजी झालेल्या हवामान बदलावरील कोणत्या मूल्यांकन अहवाल असेसमेंट रिपोर्ट 2022 चा दुसरा भाग प्रसिद्ध केला आहे? तर याचं उत्तर आहे सहावा मूल्यांकन अहवाल, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2, सहावा मूल्यांकन अहवाल हा प्रसिद्ध केलेला आहे IPCC ने. प्रश्न क्रमांक 9, भारताच्या रजिस्ट्रार जनरल RGI नमुना नोंदणी प्रणाली SRS वृत्तानुसार 2016 ते 18 मध्ये Maharashtra चा माता मृत्यूदर MMR किती आहे? तर याचं उत्तर आहे 2.6, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 हा 2016-18 मध्ये Maharashtra मृत्यूदर MMR हा 2.6 एवढा आहे.
प्रश्न क्रमांक 10, कोणत्या वर्षी चंद्रराव मोरे यांच्याशी झालेल्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला जिंकला? तर रायगड किल्ला हा 1656ला जेव्हा हा किल्ला जिंकला त्यावेळेस त्याचं नाव होतं रायरी किल्ला. रायरी किल्ला हा शिवाजी महाराजांनी जिंकला होता. नंतर त्याचं रायरी किल्ल्याचं नाव रायगड किल्ला असे करण्यात आलेलं आहे. तर हा चंद्रराव मोरे यांच्याशी झालेली लढाई शिवाजी महाराजांनी 1656ला हा रायरी किल्ला जिंकला होता. नंतर या रायरी किल्ल्याचं नाव रायगड असे करण्यात आलेले आहे. क्वेश्चन क्रमांक 11, मे 2022 मध्ये दावोसमध्ये Maharashtra राज्य सरकारने 30,379 कोटी 3.91 अब्ज गुंतवणूक मिळवण्यासाठी किती आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 23 कंपन्यांसोबत करार केलेला आहे. प्रश्न क्रमांक 12, स्थानिक नागरी स्वप्रशासन सेल्फ गव्हर्निंग संस्थाच्या आर्थिक कारभाराकडे कोणती संस्था लक्ष देईल? तर याचं उत्तर आहे राज्य वित्त आयोग. राज्य वित्त आयोग हे सेल्फ गव्हर्निंग संस्थाकडे लक्ष देणार आहे, यांच्या आर्थिक कारभाराकडे लक्ष देणार आहे. प्रश्न क्रमांक 13, 1930 मध्ये खालीलपैकी कोणती ब्राह्मणेतर पक्षाचे काँग्रेस पक्षात विलीनीकरण झाले? तर याचं उत्तर आहे केशवराव जेधे या पक्षाचं काँग्रेस पक्षामध्ये विलीनीकरण झाले होते 1930 मध्ये. प्रश्न क्रमांक 14, डिसेंबर 2022 मध्ये भाभा म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्र, भाभा अणुसंशोधन केंद्र म्हणजेच बार्क नेत्र कर्करोगासाठी स्वदेशी विकसित केलेल्या थेरपीचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, रुथेनियम 106 प्लेग या थेरपीचं नाव आहे. प्रश्न 15, जून 2023 मध्ये एक जिल्हा एक उत्पादन one district one product ODOP प्रस्तावाचा प्रचार करण्याच्या उद्देशाने दिमापूर येथील युनिटी मॉलच्या बांधकामाकरता नागालँडसाठी केंद्र सरकारने डॅश मंजूर केले, म्हणजे किती कोटी मंजूर केलेले आहेत? तर याचं उत्तर आहे 145 कोटी. तर 145 कोटी, एक ऑप्शन क्रमांक 1. तर नागालँडसाठी केंद्र सरकारने 145 कोटी मंजूर केलेले आहेत ODOP साठी. तर हे होते नगर परिषदमध्ये झालेले 15 क्वेश्चन जे GK जे आपण आता पाहिले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. जय हिंद, जय Maharashtra.